अहिल्यानगरमधील मुकुंदनगर परिसरात सर्वसाधारण महिला प्रवर्गात मातब्बर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे राजकारण चांगलेच तापले आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये अटीतटीची लढत होणार असल्याचे चित्र सद्यस्थितीत पाहायला मिळत असून माजी नगरसेविकांपासून ते सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यातच एक नाव स्वप्निल चव्हाण यांनी देखील वॉर्ड क्रमांक 4 ब मधून निवडणूक लढणार आहेत. प्रभाग क्रमांक 4 ब मधून अनेक उमेदवारांनी निवडणूक लढण्यास सज्ज झाले असून ओबीसी पुरुष प्रवर्गातून समाजसेवक स्वप्निल चव्हाण यांनी देखील निवडणूक लढण्यास इच्छा जाहीर केली आहे. त्यामुळे मुकुंदनगरच्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चा होत आहेत. स्वप्निल चव्हाण हे अनेक वर्षांपासून समाजसेवा करत असून त्यांचा मोठा जनसंपर्क या भागात आहे. स्वप्निल चव्हाण हे युवा नेतृत्व असून समाजासाठी झटणारा चेहरा असून मुकुंदनगर प्रभाग क्रमांक 4 ब च्या नागरिकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. सध्या अनेक उमेदवार रिंगणात दिसत असले तरी मुख्य लढत कोणामध्ये होईल हे येत्या काळात स्पष्ट होईल. प्रतिनिधी Abrar Shaikh, NTV news Marathi, Mukundnagar, Ahilyanagar.